हिवाळा म्हणजेच थंडीच्या दिवसांमध्ये डिंकाचे लाडू असतील, मेथीचे लाडू असतील किंवा ड्रायफ्रूटचे लाडू हे बनवलेच जातात. त्यामुळे शरीरामध्ये आपल्या ऊर्जा निर्माण होते. त्याचप्रमाणे थंडीच्या दिवसात सफेद तिळाचे किंवा काळ्या तिळाचे लाडू बनवले जातात. जास्त करून आपल्याकडे संक्रांतीच्या दिवशी किंवा जानेवारी महिन्यामध्ये हे लाडू बनवले जातात. पण असं काही नाही, आपण थंडी चालू झाली तर लगेच हे लाडू बनवू शकतो. अतिशय पौष्टिक असे लाडू आणि खूप कमी वेळात होणारे लाडू आपण बघणार आहोत. यामध्ये साहित्यसुद्धा खूप सोपे आहेत आणि एक साहित्य असं वापरलं आहे की हे लाडू अप्रतिम बनतात, पौष्टिकसुद्धा होतात. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. येथे सफेद तीळ 5 ते 7 मिनिटं छान भाजून घेतलेले आहेत आणि याचं प्रमाण मी पुढे लगेचच सांगणार आहे तुम्हाला आणि ते थंड करायला ठेवलेले आहेत. एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत, वजनी प्रमाण आहे त्याचं 200 ग्रॅम आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ किसून घेतलेला आहे किंवा तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता, त्याचं प्रमाण सुद्धा 200 ग्रॅम आहे. आणि अर्धी वाटी किसलेलं खोबरं घ्यायचंय, सुकं खोबरं घेतलेलं आहे किंवा डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीही चालेल. माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट होतं थोडंसं आणि थोडंसं मी त्यामध्ये सुकं खोबरं किसून घातलेलं आहे. हा पदार्थ या लाडवांमध्ये अतिशय अप्रतिम लागतो आणि आपले लाडू जे बनतात ते अगदी मिळून पण येतात आणि चविष्ट होतात. त्यानंतर 1 चमचा तूप, वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. मगाशी आपण तीळ अतिशय छान भाजून घेतलेले आहेत. 5 ते 7 मिनिटांमध्ये तीळ छान तडतडायला लागले की लगेच आपण डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलेलं आहे आणि किसलेला गूळ घालून लगेच आपल्याला ते एकजीव करून घ्यायचे. गूळ जर जास्त मोठा ठेवला तर वितळायला थोडा जास्त वेळ लागतो आणि कधी कधी नकळत त्याचा पाक बनायला सुरुवात होते. जर तो बारीक चिरून घेतला तर वितळतोही लगेच आणि गॅसही आपल्याला कमी लागतो. आता हा गूळ वितळायला लागलेला आहे. अजून फक्त 2 ते 3 मिनिटं आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. तूप टाकल्यामुळे गूळ खाली चिटकतही नाही आणि छान गुळाला सुद्धा चकाकी येते आणि परिणामी लाडू सुद्धा आपले छान दिसतात. आता उकळी आल्यासारखे किंवा बुडबुडे आलेले आहेत गुळाला. आता ह्या क्षणी मी लगेच गॅस बंद करणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने गूळ वितळला गेला पाहिजे, म्हणजे त्याचा पाकही तयार झाला नाही पाहिजे आणि तो व्यवस्थित शिजला गेला सुद्धा पाहिजे. आता लगेच आपण यामध्ये भाजलेले तीळ टाकून घेऊयात. हे तीळ काही जण बारीक करतात, बारीक करायचे असेल तर करू शकता, पण हे अख्खे तीळ लाडू खायला खूप छान वाटतं, छान क्रिस्पी लागतात. लगेच यामध्ये आपण किसलेलं खोबरं टाकून घेतलेलं आहे.
आणि वेलची जायफळची पूड टाकून घेतलेली आहे. एकजीव करून घ्यायचं. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे, त्याने छान लाडवाला चव येते. आणि आता गॅस चालू करायचा आहे. अगदी मंद आचेवर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. हे लाडू गरम गरम असतानाच वळावे लागतात. थंड झाला म्हणजे गूळ थंड झाल्यानंतर तो कडक बनतो, म्हणून गरम असताना हाताला थोडंसं तेल लावून गरम गरमच वळून घ्या. हवं असेल तर 1-2 जणी असतील तर हे लाडू अगदी झटकन होतात, पण तुम्ही जर एकटे असाल तर ह्याच प्रमाणामध्ये लाडू बनवा. जास्त प्रमाणात जर लाडू बनवायला गेले लाडूचे मिश्रण थंड होईल आणि तुम्हाला लाडू चटकन बांधता येणार नाही. पाहू शकता खूप सुंदर असा लाडू झालेला आहे. अख्खे तीळ असल्यामुळे तो दिसतो सुद्धा छान, त्याला चकाकी सुद्धा ह्या तुपामुळे खूप सुंदर आलेली आहे आणि चवीला खूप छान झालेला आहे. यामध्ये खोबरं मी टाकलेलं आहे, त्या खोबऱ्यामुळे त्याचा पौष्टिकपणा वाढतो, पण त्याची चवसुद्धा अप्रतिम होते. काही जण शेंगदाणे घालतात भाजून किंवा काही जण डाळसुद्धा घालतात. तर हे सुद्धा खोबरं सुद्धा तुम्ही वापरून पहा, एकदा नक्की करून पहा, खूप चविष्ट आणि हिवाळ्यात आवर्जून खावे असे लाडू तयार झालेले आहेत. लाडू वळताना हा जो कलता आहे तो तसाच ठेवायचा आहे, कारण थोड्या वेळाने थोडं तरी मिश्रण हे थंड होतं तर, आणि त्या कलथ्याला सुद्धा हे मिश्रण चिटकलेलं असतं, ते गरम केल्याशिवाय निघत नाही, म्हणून कलथा तसाच ठेवायचा आणि थंड झाल्यावर आपण लगेच गॅसवर ठेवून हे मिश्रण हलवून कलथ्याचं सुद्धा आपण काढू शकतो. अशा पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकता सगळे लाडू बनवून झाले आहेत आणि अगदी थोडासा पार्ट त्याच्यामध्ये राहिलेला आहे. कलथ्याला सुद्धा हे चिटकलेलं आहे मिश्रण. गॅसवर मी तसंच ठेवलेलं आहे आणि हे सगळंच जे चिटकलेलं आहे कढईला ते काढून घेते. गरम केल्यावर लगेच निघतं आणि गॅस बंद करून परत एकदा यामध्ये 2 लाडू बनू शकतात. कलथ्याचं सुद्धा अशा पद्धतीने मी काढून घेते. मस्त अप्रतिम लाडू आपले तयार झालेले आहेत. या हिवाळ्यामध्ये आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा या पद्धतीने लाडू नक्की करून पहा. खूप अचूक प्रमाण सांगितलेलं आहे आणि एवढ्या प्रमाणामध्ये या आकारात 25 ते 30 लाडू होतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खा, हेल्दी राहा. सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा.